आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर आता हे जे गणित आहे हे आपलं वेगळ्या प्रकारचं आहे आणि हे गणित कशावरचं आहे तर चलनावरचं आहे. तर तुम्हाला चलन जर माहीत जर असेल किंवा तुम्ही अगोदर जर शिकला असेल चलन तर तुम्हाला माहीत होईल. जर माहीत जर नसेल तर तुम्हाला चलनाविषयी थोडं सांगतो. तर चलन एक दोन प्रकारचं असतं, समचलन आणि व्यस्त चलन. तर आता समचलन म्हणजे काय बघूया पहिल्यांदा. समचलन, समचलनमध्ये काय होतं बघा, जेव्हा एक गोष्ट वाढती तर त्याच प्रमाणामध्ये दुसरी गोष्ट पण वाढणार. एक गोष्ट वाढली तर दुसरी गोष्ट पण वाढणार. म्हणजे काय, समचलनाचं उदाहरण काय घेता येईल तर एखादी वस्तू, एक जर वस्तू मी घेतली ती असणार आहे 10 रुपयाला समजा. तर मी समजा एका वस्तूच्या जागी मी जर समजा आता दोन वस्तू घेतल्या तर त्याची किंमत आता किती होणार आहे, 20 रुपये. म्हणजे काय, एक गोष्ट वाढली तर दुसरी गोष्ट काय झाली, वाढली. म्हणजे काय, हे काय झालं समचलन. आणि दुसऱ्या चलनामध्ये काय असतं तर व्यस्त चलन. काय असतं, व्यस्त चलन. आता व्यस्त चलनात काय होतं बघा, जेव्हा एक गोष्ट वाढती तेव्हा दुसरी गोष्ट काय होती, कमी होती. एक गोष्ट वाढती तेव्हा दुसरी गोष्ट काय होती, कमी होती. तर याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर वाहनाचा वेग. वाहनाचा वेग जर वाढला तर वाहनाला जो एखादी अंतर जाण्यासाठी लागणारा वेळ आहे तो काय होतो, कमी होतो. म्हणजे काय, वेग वाढला तर लागणारा वेळ काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजेच काय, समचलन आणि व्यस्तचलन. आता तुम्हाला अशा प्रकारचं कोणतंही गणित आलं चलनावरचं तर तुम्हाला पहिल्यांदा बघायला लागणार की ते समचलन आहे का व्यस्तचलन आहे आणि त्यानुसार ते सोडवायला लागणार आहे. आता पहिल्यांदा आपण गणित वाचून घेऊया. तर 15 मजुरांना एक काम करण्यास 10 दिवस लागतात. तर 15 मजुरांना एक काम करण्यास एक ठराविक काम दिले 15 मजुरांना, ते करण्यासाठी त्यांना किती 10 दिवस लागतात. तर 10 मजुरांना तेच काम करण्यास किती दिवस लागतील? आता बघा, एखादं काम करण्यासाठी 15 मजुरांना 10 दिवस लागतात. आता काय केलं त्यांनी, मजुरांची संख्या कमी केली, म्हणजे काय, एकूण होणारं काम पण काय होणार, कमी होणार. म्हणजे काय होणार, दिवस काय होणार, वाढणार. म्हणजे 15 मजूर ज्या क्षमतेने काम करत होते त्याच्यापेक्षा 10 मजूर काय होणार, त्या क्षमतेने काम करू शकणार नाहीत. मग अशा वेळी काय असतं तर व्यस्त चलन असतं. व्यस्त चलन म्हणजे काय, तर एक गोष्ट वाढली दुसरी गोष्ट काय झाली, कमी झाली. म्हणजे काय, मजुरांची संख्या कमी झाली तर लागणारा वेळ काय होणार, वाढणार, किंवा कामाचे दिवस काय होणार, वाढणार. तर अशा प्रकारचं गणित कसं सोडवायचं, 15 मजुरांना किती दिवस लागतात, 10 दिवस. म्हणजे मी काय करणार, 10 मजुरांना लागणारा वेळ काय म्हणतो, मजुरांना लागणारे दिवस लागणारे दिवस काय मानू? एक्स मानू. आता काय करायचं? एक्स मानू किंवा एक्स मानलं नाही तरी चालेल. डायरेक्ट कसं लिहिणार? 15 गुणिले 10 म्हणजेच किती? 15 मजुरांना काम करण्यासाठी 10 दिवस लागतात. व्यस्त चलन जेव्हा असतं तेव्हा काय असतो? गुणाकार. आणि जेव्हा समचलन असतं त्यावेळी काय असतो? भागाकार. बरोबर. 10 मजुरांना किती? एक्स दिवस, किंवा तुम्ही तर गुणिले दिवस घेतले तरी चालेल. 10 मजुरांना काम करण्यासाठी किती दिवस लागतील? आता बघा, मला एक्स ची किंमत काढायची आहे. एक्स काय इकडे 10, इकडे काय गुणाकारात आहे. 15 गुणिले 10 भागिले 10 एक्स बरोबर. आता या 10ला 10 गेले तर किती लागले? 15 दिवस. म्हणजेच काय, तर 10 मजुरांना काम करण्यासाठी मला किती दिवस लागणार आहे? तर 15 दिवस लागणार आहेत. आता मी काय सांगितलेलं, व्यस्त चलनात काय होतं, तर एक गोष्ट वाढली तर दुसरी गोष्ट काय होती? कमी होती. आता यामध्ये बघा, 10 मजूर होते काम करण्यासाठी 10 दिवस लागले. आता 10 मजूर आहेत, 15 मजूर होते काम करण्यासाठी 10 दिवस लागले. आता मजूर किती आहेत? 10. तर काम करण्यासाठी किती दिवस लागले? 15 दिवस लागले. म्हणजेच काय, एक गोष्ट वाढली आणि दुसरी काय झाली? कमी झाली. तर हे जे आत्ताचे गणित आपण सोडवलं हे कसं होतं? व्यस्त चलन मधलं. आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण समचलनाचं पण या टाईपचं गणित बघूया. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे.